नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 26 सप्टेंबर 2024, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे आणि म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा पत्ता आणि व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा हे आपण जर्सी ब्रीडमधील गाय आपण कव्हर करणार आहोत, कारण बऱ्याच कमेंट येतात जर्सी गायसाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. तर किती दिवस राहिलेत बाकी?
10 दिवस.
10 दिवस. किती वेळा खाली होणार?
दुसऱ्यांदा.
किती लिटर पिले?
14-15 पिळलेले पहिले.
14-15 पिलेले पहिल्या वेताला. बरं, किंमत काय सांगता हे?
किंमत सांगायला 55,000.
सांगायला 55,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
50.
50ला. नंबर सांगा बरं आपला.
9975 44 02 02.
9975 44 0202.
02 02.
गाव कोणतं आपलं?
माळेगाव.
माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
कुणाला बेदरे.
कुणाल बेदरे. चालतंय, ठीक आहे. बांध व्यापारच आहे ना आपला? होय. आजचा बाजार कसा आहे?
बरं आहे, कमी गिरायक आहे जरा.
गिराईक कमी आहे. तर पाहू शकताय गाय कशी आहे, तांबडी जर्सी ब्रीडची. तर ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी कवर केलेले. तर पाहू शकताय काय. चालतंय. तर पाहू शकता मित्रांनो, पावसामुळे चिखल वगैरे झालेला आहे संपूर्ण बाजारामध्ये. तर तरीसुद्धा आपण ठराविक पण चांगल्या चांगल्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. पाहू शकता मित्रांनो, पहिल्यावर कालवड आहे. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किंमत वेळ जाणून घेणार आहोत आपण. दाताला कसं आहे मामा?
नाही बघितलं.
बघील ना. काय किंमत सांगताय?
70,000.
70,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोलल्याशिवाय काय.
बोलल्याशिवाय काय. तर पाहू शकता गिराईक चालू आहे तिकडे. नंबर सांगा आपला.
98 81 99 30 50.
98 81 99 30 50. गाव कोणतं आपलं?
शेरीजवाडी.
तालुका?
बारामती.
चालतं, ठीक आहे. जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पहिला कालवड आहे. तर वेळेला साधारणतः 7-8 दिवस बाकी आहेत. तर 70,000 रुपये किंमत सांगितलेली. तर पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर हिची आपण किंमत माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती ही गाय?
तिसऱ्यांदा आता.
तिसऱ्यांदा होती. शेतकरी व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
मोहन दाडगे करावा.
करावा, तालुका बारामती, जिल्हा पुणे. किती लिटर पिले मागच्या वेळेला?
22 लिटर.
22 लिटर. काय किंमत सांगतात?
सांगितलं 85,000.
85. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होतं थोडंफार कमी.
कमी जास्त नक्की होतील. तर नंबर सांगा आपला.
9172 34 79 76.
9172 बर, चालतं, ठीक आहे. फायनल किती होईल तरी?
काही 5 तिकडे तिकडे.
5 म्हणजे 80,000 रुपये. पण समोर समोर आल्यानंतर नक्कीच मित्रांनो अजून यापेक्षाही कमी होतील. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेलेली गाय आहे. तर साधारणतः 3 आठवडे झालेला आहे आणि ही गायचा व्यवहार झालेला आहे. तर 74,000 रुपयाला ही गाय दिलेली आहे, 20 लिटर दूध. चला तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता पार्टी गाय आहे. ज्यांना पार्टी गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर पाहू शकता दूध किती आहे चालूला?
तिला 9 लिटर आहे दोन टाइम.
9 लिटर 2 टाइम आहे. गाभण वगैरे काय?
गाभण नाही फार.
गाभण नाही. किंमत काय सांगता?
त्याची 35,000 सांगा.
35,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
27-28 पर्यंत द्यायची.
27-28. काय 22,000ला नाही व्हायचे.
नाही होईल.
नंबर सांगा बरं आपला.
81 49 80 84 48.
गाव कोणतं?
निर्वांगे.
निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी आहे व्यापारी?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे व्यापारी? नाव काय आपलं?
विजय दत्तात्रय भुजबळ.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती म्हटला हिचं?
त्याचे दुसरे आता कोरी खटा.
दुसरं वेत आहे. दाताला काय शिल्लक आहे का? चालतं. तर ज्यांना गाभण चेकच्या पाहिजे असतील त्यांच्यासाठी ही गाभण चेकच्या ही गाय आपण कव्हर करतोय. तर गाभण चेकच्या अशा बऱ्याच कमी प्रमाणात गाय असतात मित्रांनो, कारण गाभण चेकच्या शक्यतो कोण शेतकरी विकत नाहीत आणि त्याला मागणी असल्यामुळं ते घरच्या घरी विकल्या जातात. दूध किती आहे चालू ह्यांचे?
10-10 लिटर आहे.
10-10 लिटर. दाताला कशा दुधल्यात?
दाताला जुळले.
बर. वेत किती आहे ह्यांचं?
हिचं दुसरं, हिचं तिसरं आहे.
तिसरा. किमती काय काय?
40,000.
40-40 हजार. किती महिन्यात चेक करून द्या ना?
4-4 महिन्याचे.
बर, चालतं, ठीक आहे. नंबर सांगा आपला.
96 23.
96 23.
410.
410.
710.
710. गाव कोणतं?
खंडच.
खंडस, तालुका बारामती, जिल्हा पुणे. व्यापार ना आपला?
हा,
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, काळे गाय कच्चे आहे परंतु गाय चांगले आहे. तर पाहू शकता. किती वेळा खाली होती?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध किती पिले मागच्या वेळा?
24 लिटर.
24 लिटर. किती दिवस टायमिंग आहे?
अजून 8 दिवस.
8 दिवस. हो. किंमत काय सांगता द्यायची?
90,000 रुपये.
90. फायनल कितीला होईल?
80,000 रुपये.
80ला. नंबर सांगा आपला.
82 75 88 21 79.
गाव कोणतं म्हटलं आपलं?
राहू.
राहू. मग राहू तालुका कोणता आहे?
दौंड.
दौंड, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
नंबर सांगा बरं रिपीट एकदा.
हा, 82 75 88 21 79.
नंबर. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 24 लिटर दूध मागच्या वेताला पिल्याला, तिसऱ्यांदा आता खाली होत आहे. पाहू शकताय ग. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहेत. तर अजून एक मित्रांनो सूचना आहे की तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही.
गाभण चेकच्या आहेत का ह्या? वडावर बघू. तर 4-4 महिन्याच्या गाभण तपासून आहेत. तर पाहू शकता दोन्ही गायी कशा आहेत. तर ह्यांची किंमत वेळ जाणून घेणार आहोत. किती वेताच्या आहेत दोन्ही पण? दुसऱ्या वेताच्या आणि 4-4 दात. दूध किती आहेत यांना? 10-10 लिटर. काय किंमत सांगता? 1,10,000 जोड्याचं. 55चा भाव. द्यायचं घ्यायचं काय होईल तरी फायनल? नंबर सांगा बरं आपला. 9306 81 64 56. गाव कोणतं आपलं? चालतंय, ठीक आहे. व्यापार ना आपला? चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 4-4 दात दुसऱ्या व्याताच्या गाई आणि 3-3 महिन्याच्या गाभण तपासून. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं HFचं काळ बांड HFचं कालवड आहे. तर ह्याचा व्यवहार झालेला आहे. किती रुपयाला झाला आहे व्यवहार याचा?
1.5 लाख.
1,05,000 रुपये. दाताला कसं आहे हे?
दोन दात.
2 दात आहे. 1,05,000 रुपयाला व्यवहार झाला. कोणी शेतकऱ्यांना व्यापाऱ्याने घेतलं? व्यापाऱ्याने घेतलं. तर पाहू शकता खाली ठेप्याला वगैरे तुम्ही कालवड. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवडाची आपण ह्या गाईची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्यवहार चालू आहे, पाहू शकताय तुम्ही. किती दिवस बाकी, किती दिवस झालं वेलेला?
काल आले.
काल वासरू कुठं आहे?
कालवड.
बर, चालवलं. चिकावचं आहे काय मग चालवलं? खाली काय आहे, कालवड का कोण?
कालवड.
काय किंमत सांगता?
तिचं सांगतोय 85.
85. तर नंबर सांगा बरं आपला.
91 58.
91 58 01 92 85.
01. 92 85.
गाव कोणता आहे? पैसे.
नाही ना मग मी.
तर पाहू शकता मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे काळं भांड HFचं कालवड आहे. तर कासल थोडा अजून कच्चा आहे. तर दाताला कसं आहे मामा?
चार दात.
4 दात. काय किंमत सांगताय?
तिचे सांगाय 60,000.
60,000. खरी ओरिजिनल किंमत काय होईल?
ओरिजिनल दोन कमी 60.
तर पाहू शकताय कासला एकर आहे. तर नंबर नको म्हणतायत, जास्त फोन येत आहेत त्यामुळं. तर आपण दुसरे काय कव्हर करू. तर पाहू शकताय ठेप्याला वगैरे चांगला आहे, कच्चा आहे. किती दिवसाचा कच्चा आहे?
दोनदा दोनदा दुसऱ्यांदा.
2 दात दुसऱ्यांदा.
15 दिवस टाइम.
म्हणजे आदतमध्येच वेल होता पहिले वेत.
हा.
काय किंमत सांगताय?
95,000.
95,000. किती लिटर चाललंय पहिल्या वेताला?
18-20.
18-20. काय होईल फायनल द्यायचं?
आता तेव्हा ते मागतात 75,000 रुपयाला.
75,000 रुपयाला ते मागतात. म्हणजे व्यापारी आहेत का ते का शेतकरी?
हा, व्यापार करा, कोल्हापूरवाले.
कोल्हापूरवाले. तर नंबर सांगा आपला.
80 80 07 70 33.
80 80 07 70 33. गाव कोणतं आहे आपलं?
गाव कोराळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. 10-12 दिवस अजून घेईन कालवड.
चालतं, ठीक आहे. किती वेळा खाली होती ही?
पहिला
पहिला रोज आहे. दाताला कशी? चार दात आहे. काय किंमत सांगताय? 60,000. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त.
होय. नंबर सांगा बरं आपला.
9890.
9890.
96.
96.
6163.
6163. गाव कोणतं?
वाघोशी.
वाघ.
लोणंद.
लोणंद म्हणजे फलटण तालुका?
नाही नाही, खंडाळा तालुका.
खंडाळा तालुका, जिल्हा सातारा. चालतं, ठीक. तर पाहू शकता, हे मालक आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही कॉल संपर्क करू शकता. नाव काय आपलं?
नवनाथ बबन दायगुडे.
चालतं, ठीक. तर पाहू शकता, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतो. थोडा भर पुढं. दोन दात आहे का?
हा, दोन दात.
दोन दात, पहिला रोज. तर काय किंमत सांगता ह्याची?
30,000.
30,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल? हा, वासरू कुठं आहे? वासरू नाही का? बर. फायनल किती होईल हिचं? फायनल 28 का? नंबर सांगा आपला.
9623.
9623.
09.
09.
03.
03.
91.
91. कधी वेळ आहे म्हटलंय? 15 दिवस झाले. चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, पावसामुळे जर चिखल वगैरे झालेला आहे, तर त्यामुळे आपण जास्त काय बाजार कव्हर करणार नाही. तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्याचे तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.